आपले नवनियुक्त सरन्यायाधीश एका त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुंबईत आले होते. तो सत्कार समारंभ झाला, त्यांचं भाषण झालं आणि त्या भाषणाच्या शेवटी शेवटी त्यांनी एक खंत बोलून दाखवली. त्याचा थोडक्यात मतितार्थ असा की याच राज्याचा एक मराठी माणूस सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश होतो आणि सरन्यायाधीश झाल्यानंतर तो पहिल्यांदाच महाराष्ट्रात येतो आणि त्या कार्यक्रमाला इकडचे DGP म्हणजे पोलीस प्रमुख, मुख्य सचिव किंवा पोलीस आयुक्त यांना हजर राहावंसं वाटत नाही, याबद्दल त्यांचा त्यांनी विचार करावा. पुढे ते असंही म्हणाले की प्रोटोकॉल किंवा ह्या सगळ्या गोष्टी मी काही मानत नाही, पण लोकांना कळलं पाहिजे म्हणून मी हे लक्षात आणून दिलं. माझ्या जागी दुसरा कोणी असता तर आर्टिकल 142 किंवा कुठल्या तरी कायदेशीर तरतुदीनुसार असं म्हणून त्यांनी ते भाषण, तो मुद्दा सोडून दिला. आता जेव्हा एखाद्या व्यवस्थेचा प्रमुख आपल्या स्वतःच्या सत्कार समारंभामध्ये अशी वक्तव्य करतो तेव्हा त्याची दखल घेणं आणि त्याचं विश्लेषण करणं हे अत्यंत महत्वाचं असतं. बरं, सध्याच्या परिस्थितीत सगळ्यांचंच लांगुल चालन करण्याची जी प्रथा आपल्याकडे पडलेली आहे त्या प्रथेच्या पार्श्वभूमीवर याचं तटस्थपणे निरीक्षण परीक्षण करणं हे अजूनच महत्वाचं ठरतं. कारण असे जेव्हा सगळ्या उच्चपदस्थ लोकांचे कार्यक्रम होतात तेव्हा त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळणं, त्यांनी काही बोललं तरी त्याचं समर्थन करणं आणि त्याला टाळ्या वाजवणं हे एक राष्ट्रीय कर्तव्य असल्यासारखं आपल्याकडे केलं जातं. पण ते जे बोलले त्याच्यात नक्की तथ्यांश किती आहे, सध्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं बोलणं योग्य अयोग्य ठरतं का, याच्याबद्दल कोणी मतं व्यक्त करायला धजतच नाही किंवा ते लोकांच्या लक्षातच येत नाही. लोकांना ही सवयच नाहीये की एखाद्या पदावर बसलेल्या माणसाला, मग ते कितीही उच्च पद असो, नागरिक म्हणून तुम्ही त्याला प्रश्न विचारू शकता, तो तुमचा अधिकार आहे, हे आपण जवळपास विसरून गेलेलो आहोत. तर जाऊ दे, थोडासा आपला मुद्दा भरकटला. आपण आता हे सरन्यायाधीशांनी जे म्हटलं की त्यांच्या थोडक्यात म्हणण्याचा मतितार्थ काय, की मी या राज्याचा असून सरन्यायाधीश झाल्यानंतर मी पहिल्यांदा आलो आणि हे 3-4 महत्वाचे जे लोक आहेत ते मला रिसीव्ह करायला म्हणजे माझं स्वागत करायला आले नाही. बरं, त्यात त्यांनी असं मला वाटतं झारखंड का रांची कुठलं तरी उदाहरण दिलं की तिथे मी गेलो होतो आणि तिथे बाकी या लोकांच्या समकक्ष लोक तिथे मला रिसीव्ह करायला आले होते. मग आता प्रश्न असा येतो, सगळ्यात पहिले आपण प्रोटोकॉलचा विचार करूया. आता आपल्याकडच्या कुठल्याही कायद्यामध्ये, अगदी संविधानापासून ते पुढचा कुठलाही कायदा तुम्ही घ्या, त्यात प्रोटोकॉल नावाची गोष्ट अस्तित्वात नाही. प्रोटोकॉल म्हणजे जशा रीती असतात तसं ते एक पाळायची रीत असते, पण ती काय काळ्या दगडावरची रेघ नसते. असं केलंच पाहिजे, असं केलं नाही तो कायद्याने गुन्हा ठरतो किंवा कायदेभंग ठरतो, असं अजिबात नाही. त्यामुळे एखाद्याने प्रोटोकॉल पाळणं किंवा न पाळणं हे एखाद्या वेळी गैर ठरू शकेल, पण माझ्या दृष्टीने ते बेकायदेशीर काही ठरणार नाही.
दुसरा महत्वाचा मुद्दा, त्यांनी असं म्हटलं की हे लोकांच्या लक्षात आणून देण्याकरता मी म्हटलं. आता सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की तिथे जे लोक होते आणि ज्यांनी हा भाषणाचा कार्यक्रम माझ्यासारखा युट्यूब किंवा इतर टीव्हीवर बघितला, त्यापैकी अनेक लोकांना असं काही झालं हे कळलेलंच नव्हतं. पण या सरन्यायाधीशांनी ते भाषणात सांगितल्यामुळे हे सगळ्यांना कळलं की बाबा सरन्यायाधीश आले आणि त्यांना रिसीव्ह करायला हे 3-4 महत्वाचे लोक गेले नाही. आता झाकली मूठ 1.25 लाखाची या तत्वानुसार जर सरन्यायाधीश काही बोललेच नसते तर हे लोकांना कळलंच नसतं. याची वाच्यता जेवढी झाली किंवा जेवढी होणार आहे तेवढी झालीच नसती. मग अपमान झाल्याचं जर कळलंच नसतं तर हा पुढचा प्रश्न आलाच नसता. अजून एक पुढचा मुद्दा आपण लक्षात घेऊया की एखाद्या म्हणजे आपल्याकडे जे संविधानानुसार 3 महत्वाचे घटक आहेत त्यातल्या एका संस्थेचे प्रमुख झाल्यावर सुद्धा इतर 2 लोकांनी किंवा इतर लोकांनी तुम्हाला मान द्यावा ही अपेक्षा उरतेच कशी, हा एक मला मोठा प्रश्न आहे. म्हणजे एक व्यक्ती सरन्यायाधीश झाली तरी त्याला इतर लोकांकडनं मान हवा अशी अपेक्षा पडूच कशी शकते किंवा का पडते? तर माझ्या मते हा मानसशास्त्रीय किंवा ज्याला आपण सायकोलॉजिकल अनालिसिस म्हणतो त्याचा हा फार मोठा विषय आहे. कारण साधं तत्व असं आहे की जी माणसं आतमधनं कुठेतरी असुरक्षित असतात त्यांनाच बाहेरनं मान मरातब हवं असतं. जो स्वतःमध्ये मस्त आहे, ज्याला स्वतःबद्दल खात्री आहे, ज्याला स्वतःच्या पात्रतेबद्दल, कर्तृत्वाबद्दल समाधान आहे, त्या माणसाला इतर लोकांकडनं मान मरातब किंवा स्तुती सुमन किंवा हजेरी किंवा प्रोटोकॉल याची अपेक्षा असायचं काही कारण नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर असं होतं का, हा माझ्या मते सायकोलॉजीच्या विद्यार्थ्यांकरता अत्यंत महत्वाचा विषय ठरू शकतो. मला त्यातलं विशेष ज्ञान नाही, पण जे काही थोडंफार ज्ञान आहे त्याच्यावरनं एवढं तर नक्की की जो आतून सुरक्षित माणूस आहे, ज्याला स्वतःची खात्री आहे, त्याला अशा अपेक्षा नसतात. मग आता या महाशयांनी अशा अपेक्षा का व्यक्त केल्या हे मला समजण्याच्या पलीकडचं आहे. आता त्यांनी अजून एक मुद्दा जो उपस्थित केला की सर्वसामान्य लोकांना कळावं म्हणून मी हे सांगितलं, हो मला तसं काही पडलेलं नाही, माझ्या जागी कोणी असता तर कारवाई वगैरे. आता सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा एखाद्या माणसाला कशाची पडलेली नसते ना तेव्हा तो त्याचा उल्लेखच करत नाही. आणि उल्लेख करायचा आणि मला त्याची पडलेली नाही हे धादांत खोटं विधान आहे. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला एकतर दुखणारच नाही त्याबद्दल तुम्ही वाच्यता करणार नाही, आणि ज्या अर्थी तुम्ही त्याची वाच्यता केलेली आहे त्या अर्थी तुम्हाला ते कुठेतरी दुखलेलं आहे, कुठेतरी खुपलेलं आहे. मग किमान प्रांजळपणे ते तरी मान्य करावं की बाबा मी इथे आलो, ह्या लोकांनी माझ्या स्वागताला आले नाही, त्याचं मला दुःख झालं, काही हरकत नाही ना.
पण ताकाला जाऊन भांडं लपवायचं ही काय पद्धत? असं करायची काही गरज नव्हती. म्हणजे एक तर वाच्यता करूच नका, म्हणजे प्रश्नच मिटला असता. वाच्यता करायची आणि मग म्हणायचं की खरं म्हणजे मला काही फरक पडत नाही आणि माझ्या जागी कोणी असतं तर वगैरे वगैरे वगैरे. आता समजा एखादा असा माणूस जर खराच दुखावला गेला असेल तर तो यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार आहे का? तसं कायद्याने शक्य आहे का? आणि तसं कायदेशीर कारवाई करणं हे जनमानसात एकंदर तुमची जी प्रतिमा आहे ती उंचावणारं ठरेल का ती प्रतिमा अजून खालावणारं ठरेल? आणि या सगळ्याचा जर एकत्रित विचार केला तर अशी कारवाई करणं हे जवळपास अशक्य आहे या निष्कर्षापर्यंत कोणताही सर्वसामान्य माणूस येऊ शकतो. त्यामुळे हे सगळे असे खेळ खेळायची काही माझ्या मते गरज नव्हती. पुढचा महत्वाचा मुद्दा की लोकांना कळावं म्हणून मी सांगितलं हो, तर एक लक्षात घ्या की कुठल्याही सर्वसामान्य माणसाला कोणाही बद्दल सर्वसाधारणतः काहीही पडलेलं नसतं. कोणी कोणाचा मान ठेवला काय किंवा कोणी कोणाचा अपमान केला काय, सर्वसामान्य लोकांना याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. आता सर्वसामान्य लोकांचा विषय निघालाच आहे म्हणून आपण अजून एक वाच्यता करूया की तुम्ही माझ्या मागे जे बॅकग्राऊंड बघताय, सर्वसाधारण सगळ्याच न्यायालयांची ही स्थिती आहे की त्यांच्याकडे जी कामं येत आहेत आणि त्याचा निपटारा होण्याचा जो अत्यल्प वेग आहे त्याचा परिणाम म्हणून जवळपास सगळी न्यायालयं प्रलंबित कामांनी भरून वाहत आहेत. आता ही प्रकरणं प्रलंबित असल्यामागे अनेक घटक कारणीभूत असतात. काही वेळेला त्यात पक्षकार जबाबदार असतात, काही वेळेला वकील जबाबदार असतात, काही वेळेला एकंदर व्यवस्था जबाबदार असते किंवा काही वेळेला ते न्यायालय जबाबदार असते. पण काहीही जरी केलं म्हणजे या प्रलंबितेमागे जे काही घटक असतील त्यातला एक घटक न्यायव्यवस्था सुद्धा आहेच, हे आपल्याला नाकारता येणार आहे का? आणि मग अशा अवस्थेत थोडीफार जबाबदारी का होईना, थोडंफार या प्रलंबित खटल्यांचं उत्तरदायित्व का होईना न्यायव्यवस्थेवर आणि न्यायाधीशांवर येणारच ना हो, ते कसं नाकारता येणार आहे? मग अशी आपली न्यायालयांची एकंदर व्यवस्था असताना प्रोटोकॉलची चिंता करणं हे कितपत योग्य आहे? बरं, प्रोटोकॉल त्याच्या मानाने मान अवमान ह्या ज्या गोष्टी येतात तर मान किंवा अवमानाचं किंवा मान आणि अपमानाचं एक साधं तत्व आपण लक्षात घेतलं पाहिजे की मान हा प्रत्येकाला त्याच्या कर्तृत्वाने मिळत असतो. मान हा कोणाला मागून किंवा कायदा करून मिळत नसतो. मग सर्वोच्च न्यायालयाला किंवा एकंदर न्यायव्यवस्थेला लोकांच्या नजरेत आपली नक्की काय किंमत आहे हे ठाऊक नाहीये का? बरं, हे ठाऊक करून घ्यायची इच्छा आहे का? इच्छा असेल तर त्याच्याकरता अनेक मार्ग आहेत. ज्या लोकांचे विविध खटले किंवा विविध प्रकरणं न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत त्यांच्याकडनं एक फीडबॅक फॉर्म भरून घ्या आणि तो प्रसिद्ध करा. आहे का तुमची हिंमत?
आणि अशी जर परिस्थिती असेल आणि या परिस्थितीत खरा फीडबॅक घ्यायची पण जर तुमची हिंमत नसेल, तर या परिस्थितीत प्रोटोकॉल आणि मान आणि अपमान आणि अवमान याची चिंता करणं हे कितपत योग्य ठरतं? म्हणजे एकीकडे आपली सगळी न्यायालयं प्रलंबित कामांनी भरून वाहतायत आणि अशा वेळेला न्यायव्यवस्थेच्या प्रमुखाला चिंता कसली आहे, तर कोण मला घ्यायला आलं आणि कोण मला घ्यायला नाही आलं. माझ्या मते या फार छोट्या गोष्टी आहेत आणि त्यांनीच म्हटल्याप्रमाणे त्यांनी या छोट्या गोष्टींमध्ये पडणं अपेक्षित नव्हतं. फक्त गडबड काय झाली, या छोट्या गोष्टी आहेत मी याच्यात पडत नाही हे सांगितलं की बरोबर त्याच्या उलटा अर्थ आणि उलटा संदेश जातो. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे एखादी जर नगण्य गोष्ट असेल तर त्याची वाच्यताच मनुष्य करत नाही, पण ज्या अर्थी वाच्यता केली त्या अर्थी ती गोष्ट नगण्य नाही. आणि मग या सगळ्या एकंदर सध्याच्या परिस्थितीमध्ये त्याची दखल घ्यावी एवढी उसंत न्यायव्यवस्थेला आहे का? आणि त्याची दखल न्यायव्यवस्थेने घेणे हे योग्य ठरतं का, याचा विचार ज्याने त्याने करायचा आहे. माझ्या मते या सगळ्या प्रकरणाबद्दल या प्रकारे कोणीही व्यक्त झालं नाही, कोणीही व्यक्त होणार नाही. सर्वसामान्य नागरिक, क कायद्याचे प्रेक्षक म्हणून आपल्याला याबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये अवश्य कळवा. आणि एक लक्षात ठेवा की कोणताही शासकीय किंवा संवैधानिक घटक असला तरी त्याच्यावर टीका करण्याचा, त्याच्यावर मतप्रदर्शन करण्याचा हा आपल्याला नागरिक म्हणून मिळालेला मूलभूत अधिकार आहे. फक्त हा अधिकार वापरताना त्यांचा जाणून बुजून अपमान करणं, अश्लील भाषा वापरणं किंवा काहीतरी अपवादात्मक किंवा फार गंभीर किंवा नुकसानदायक असं काही बोलणं किंवा न बोलणं हे पथ्य आपण पाळलं पाहिजे. हे पथ्य पाळून तुम्ही कोणावरही टीका करू शकता. तुम्ही कोणाबद्दलही आपली मतं अगदी निर्धास्तपणे व्यक्त करू शकता. त्याच अधिकाराचा वापर करून या सगळ्या विषयाबद्दल काय वाटतं त्याबद्दल कमेंट्समध्ये निश्चितपणे व्यक्त व्हा. धन्यवाद.